कॅमेरा आगे.
हे काही महिलांना बोलणे. एक मिनिट इकडे.
बहिणींनो, इथे या. हा, चहा बी.
इथे साहित्य वाटपाचं काम.
इमारत व इतर बांधकामा या योजनेअंतर्गत जे बांधकाम क्षेत्रात काम करणारे जे कामगार आहे, यांना अनेक वर्षापासून किट वाटप आणि डिनर सेट वाटपाची योजना आहे. त्यासोबत आरोग्य आणि शिष्यवृत्तीसारख्या अनेक योजनेचा लाभ आहे. परंतु खऱ्या अर्थाने ही योजना पेटी आणि डिनर सेटची योजना सारखी म्हणून प्रसिद्ध झाली आहे. पेटीचे फॉर्मच लोक बोलतात. वास्तविक पाहता अनेक योजना यातून आहे. परंतु माझी इच्छा होती की ते पूर्णपणे लोकांना, जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना डिनर सेट आणि पेटी वाटप करून टाकायचा, म्हणजे इतर योजनेचा लाभ या लोकांना देता येईल. मागील वर्षी मी नेहमी पाहतो की महाराष्ट्रामध्ये हे सर्व जिल्ह्याला जातात, तिथं धक्काबुक्की होते आणि त्यांना खूप यातना होतात. उपाशी तापाशी तिथं बसावं लागते, धक्काबुक्की होते आणि तिथून हे साहित्य आणायला त्यांना फार प्रचंड त्रास होतो. म्हणून मागच्या वर्षी मी सुमारे 17,000 लोकांना पेटी व डिनर सेट वाटप केलं होतं आणि आता 4,000च्या जवळपास झालेला. यावर्षी देखील आपण आता सुमारे 17,000च्या जवळपास लोकांना डिनर सेट आता वाटप सुरू आहे. लवकरच पेटी वाटप आपण सुरू करणार आहोत. सर्वांचे अर्ज आपण भरून घेतले होते. त्यांचं नूतनीकरण आपण नूतनीकरण, अर्ज मंजुरी आणि लाभ यासाठी आता संजय गांधीच्या धर्तीवर एक आमदारांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक विधानसभेमध्ये कमिटी करण्याचा मी निर्णय केला, जेणेकरून जे दलाल आणि काही लोक आर्थिकदृष्ट्या लोकांची पिळवणूक करत होते. मी असं आवाहन देखील केलेलं आहे की कुठलाही दलाल जर यासाठी पैसे मागत असेल रिन्युअलसाठी किंवा नोंदणीसाठी, तर त्याला कुठले पैसे देऊ नका. आपण ही सेवा मोफत देत आहोत. त्या कारण की लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. दुसरं, लाभ देण्यासाठी देखील आपण क्रमाने टोकन सिस्टमने लोकांना बोलवत आहोत. रोज 1000 लोक लाभ घेत आहे, परंतु कुठली धक्काबुक्की नाही. सर्वांसाठी चहाची, नाश्त्याची सोय आपण केलेली आहे. आणि हे सर्व यासाठी की लोकांना, आपल्या मतदारसंघाच्या लोकांना कुठल्याही पद्धती असा त्रास होऊ नये आणि म्हणून आता सर्व व्यवस्थितशीर क्रमाक्रमाने येऊन रोज आपण टोकन देतो 500-700 लोकांना आणि टोकनमध्ये त्यांचं कम्प्युटराईज केंद्रातून आपण त्यांची वेटिंग लिस्ट आपण क्लिअर करत आहोत. मागील वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये ज्यांचे ज्यांचे फॉर्म नोंदणी केली होती, काही अधिकारी, काही सिस्टम हे वारंवार लोकांचे अर्ज नामंजूर करत होतं. परंतु आपण याची देखील काळजी घेतलेली आहे की विनाकारण कोणाचा अर्ज नामंजूर होऊ नये आणि प्रत्येक पात्र लाभार्थ्याला या योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण अतिशय चांगली व्यवस्था केलेली आहे. मी सर्व जनतेला सांगू इच्छितो की कोणालाही पैसे देऊ नका. कुठलाही सामाजिक क्षेत्रात काम करणारा राजकीय कार्यकर्ता आपल्याला पैसा मागत असेल, आपल्या ऑफिसमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण मनुष्यबळ नियुक्त केलं आहे, कोणालाही पैसे द्यायची गरज नाही. जर कोणी मागणी केली असेल तर तात्काळ माझ्याकडे तक्रार करावी आणि अशा लोकांना आपल्याला पोलिसांच्या स्वाधीन करता येईल. त्यामुळे आपल्या सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की सर्वांना न्याय मिळेल, क्रमाक्रमाने मिळेल, प्रत्येकाला पात्र लाभार्थ्याला पेटी मिळेल, डिनर सेट मिळेल, कुठलाही लाभार्थी वंचित राहणार नाही, हा या विभागाचा राज्यमंत्री म्हणून मी आपल्याला ग्वाही देतो. परंतु धक्काबुक्की करू नका, सिस्टमॅटिक पद्धतीने या. कोणाला कुठलाही त्रास असेल तर माझ्यापर्यंत संपर्क करा. आणि आज आपण पाहता की मोठ्या प्रमाणामध्ये तिथं लोक चहा नाश्ता करत आहे, इथं डिनर सेट घेत आहे, वर लोक रांगेत लावून आपलं टोकन आणि फोटो काढत आहे, ID काढत आहे. शासकीय योजनेचा लाभ लोकांना सुलभ पद्धतीने मिळाला पाहिजे. त्यांना रडून, त्यांना त्रास देऊन कुठल्या योजनेचा लाभ मिळू नये, तर ते समाधान झालं पाहिजे. आणि हा समाधानाचा मॉडेल आपण रामटेकमध्ये तयार केलेला आहे. आणि माझी इच्छा आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक विधानसभेमध्ये याच पद्धतीने जर लोकांना मदत झाली आणि तिथल्या तिथल्या आमदारांनी जर अशा पद्धतीच्या कमिटीच्या माध्यमातून लोकांना जर लाभ देण्याचं काम सुरू केलं तर कोणालाही त्रास होणार नाही आणि महाराष्ट्राच्या गरीब जनतेला, कामगारांना या योजनेचा प्रभावीपणे लाभ मिळू शकेल. माझी एकच विनंती आहे की चुकीच्या लाभार्थीने याचा लाभ घेऊ नये, परंतु खरा लाभार्थी वंचित राहू नये हे जास्त महत्वाचं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक पात्र लाभार्थ्याला लाभ मिळाला पाहिजे आणि तो त्रास न होता त्याची नोंदणी, त्याचं नूतनीकरण, त्याला लाभ हा कुठलाही त्रास न होता सुलभपणे व्हावं, कुठलाही खर्च त्यासाठी त्याला येऊ नये आणि समाजाचा सर्व दृष्टीने प्रगती व्हावी. वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना आहेत ते देखील आता हे सर्व योजनाचा नोंदणीचं काम झाल्यानंतर आपण व्यक्तिगत लाभाच्या योजना देखील पोर्टलच्या माध्यमातून, ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या माध्यमातून सोप्या कार्यपद्धतीतून कसं करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न सुरू राहणार आहे. माझी आपल्याला विनंती आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, जेणेकरून सर्वांना कळेल आणि कुठल्याही कामगारापासून कोणी दलाल किंवा कुठलाही कार्यकर्ता हा आर्थिक छळ आणि पिळवणूक करणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि कुठल्याही अशा पद्धतीची घटना झाल्यास मला तक्रार करावी अशी आपणास विनंती करतो. अशा कुठल्याही अवैध कृतीशी आमचा संबंध नाही, तरी देखील काही लोक अशा पद्धतीचा प्रयत्न करतात माझ्या लक्षात आलेलं आहे. त्यापासून सावध राहावं, मला तात्काळ तक्रार करावी एवढी विनंती करतो आणि सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा अशी विनंती करतो. खूप धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
दिवाळीचं गिफ्ट आणाल का भाऊ याला की नेमकं?
दिवाळीचं नाही, ते आता आपलं सुरूच असतं नेहमी, दिवाळीचा काही विषय नाही.
भाऊ, नेमकं जर बघितलं गेलं तर मौदा तालुक्यात काल तुम्ही खूप मोठी प्रचंड सभा केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कशी बांधणी करत आहे?
सुरू आहे, आपलं काम सुरूच असते. आम्ही रोज 18-18 तास, 20-20 तास काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि नेते म्हणून नाही तर कार्यकर्ता म्हणून आम्ही काम करतो.
धर्मराव बाबा आत्रामनी एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये हस्तक्षेप कोणी इथे चालणार नाही असं त्यांनी सोशल मीडियावर केलेलं आहे आणि 321 गावामध्ये माझंच पत्र चालत, मीच इथला सर्वसर्व आणि माझीच सरकार. काय म्हणाल?
म्हणजे ते ज्या आपल्या एक ज्येष्ठ आमदार आहेत, ते मंत्री राहिलेले आहे, ते सुद्धा गडचिरोली जिल्ह्याचे, गोंदिया जिल्ह्याचे देखील पालकमंत्री होते. त्यांनी असं का वक्तव्य केलं याचा संदर्भामध्ये मी त्यांच्याशी विचारणा करेल, कारण की असं कुठले हस्तक्षेप मी केलेला नाही.
काय नाराजगी असेल?
मला माहित नाही, माझी काय चर्चा झाली. पेट्या देऊन.